आणि ही आमची वाडीतले सगळे
स्वयंपाक करायचे आहे, तांदूळ द्या.
बाशिंग बांधून वरील आहे, वर गरम होत आहे. हर्षदाचं नाव घेतोय आणि खाली येतोय.
तांदूळ बाकीचे काय केलं विचार नाही.
तर आम्ही संगमेश्वरला थांबलेलो आहे. आम्ही खोबऱ्याचे मोदक घेतले. आलो.
हा, जावयाने आधी यायचं ना.
तर आम्ही आता घरच्या देवाच्या पाया पडायला जातोय. तर आम्ही आता जातोय सुकाई देवीच्या मंदिरामध्ये. आता आम्ही देवळात चाललेलो आहे, भवानी मातेच्या कुलदैवतेच्या देवळात पाया पडायला. त्यानंतर आम्ही घरी येऊन बाशिंग बांधणार आहे.
हळू चल. चला बाबा, काहीतरी जाऊया.
काकां काकांची भाषा, काकांची भाषा.
हा
चला बुवा, बरा करे देवा बोलत असतात ना, बरा करे देवा.
हम्म काही ना जाऊया. गेट आहे.
तुमचं रस्तो.
ते आमचं मंदिर आहे, तिकडे दिसतंय. झाडी खूप वाढली, पण जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत ते जाऊ नाही शकत.
एवढा लांब फ्लॅश नाही जात माझा.
जातंय, दिसतंय मंदिर.
तू नेशील,
हे काय मंदिर दिसतंय.
तू नेशील तिथे येत आहे मी. चल
चल,
तू नेशील तिथे येते तुझ्या वांगडा.
सो हे आमचं मंदिर आहे, भवानी माता मंदिर. सो ही आमची भवानी देवी. सगळा कार्यक्रम वगैरे हाय. सो सगळा कार्यक्रम आमचा झाला ॲक्च्युली आता. नारळ ठेवून ओटी भरून झाली. हर्षूने ओटी भरली तिकडे असताना व्हिडिओमध्ये दाखवेन मी. आणि ही आमची वाडीतले सगळे जण, म्हातारी कोतारी जेवढी जणी आहेत तिकडे गप्पा मारते. चला आता घरी जाऊ.
किती?
मी आता हे आहे ना तेहतीस वर्षानंतर बघतोय.
म्हणजे कोणतं काय
हे बस्ता बांधायचं, हे भाषे बांधायचं, भाषे बांधायला योगच नाही आला. मागे त्या प्रवीणचं आलेलं, पण ते हे लोक लेडीज लोकांनी कधी बांधलं कळलंच नाही.
होय होय होय.
मग काय काय करतात ते लक्षातच नाही माझ्या.
एकावर चढवा.
आधी.
होय, इकडे.
भिंतीवरती बस.
तो हे थांब, हे थांब आधी. आजू वर जा. एक पाय दे. बस बस थांब. वर दे.
वर वर भीतीवर.
हा.
बापसापेक्षा तो विटा.
जात आहोत वर ते व्यवस्थित.
आणि सवय नाही ती.
कोण भीतय?
नाही,
बसायचं आहे ना? हा, बस बस.
पूर्वी केवढी बाशिंगा होती आपल्या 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 टायमागे पूर्ण इथपर्यंत बाशिंगा पूर्वी.
अजून असं आमच्या देशावर येडी बाशिंगा असली मग येडी आणि ते मंडुळे बिंडुळे काय मरणाचे असे.
ते- असं, होय.
हे सोबतच बांधू ना?
हा, त्याच्या खाली त्याच्या खाली बांधा म्हणजे वर वर बाशिंगच्या वर आहे कशी धरायच्या?
असे?
हा, बस बरोबर. त्याच्या खाली दिवेशी येते.
झालं, काय
थांब आता, इथे राहू. त्याची पाहुणी कोणची लेत पाहुणी?
भावकी काही त्यांना पाहुणे दिले
मग ते सांगतो, मग तिका सांग.
नाची एका सांगते एकदम गाचकन घेत बायको लाडकाची म्हणून गाचकन होती.
नाही नाही, त्यांची एका सांगा सांगा ही सांगते.
आमच्या घरी पाहुणे आले, जेवण बनवायला तांदूळ द्या.
हा.
दादा पाहुणे इले, तांदूळ द्या म्हणून.
स्वयंपाक करायचा आहे, तांदूळ द्या.
हम्म. थोडेसे पाहिजे.
अर्धा किलो, अर्धा किलो.
अर्धा किलो.
किलो.
किती वेळा द्यायचे?
वाच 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 द्यायचे.
सगळे
पाच किलो दे, पाच किलो.
सगळे द्यायचे?
हा, सगळे.
सगळे कसे देणार?
मग खिशात ठेव थोडं. ते परत ओतून मोजायचे तांदूळ.
मोजूचे खाली घेऊन ते.
ठेव सुपारी.
नारळ आणि हे आहे ना.
सगळ्यात ठेव. नारळ नको डाळी.
कसं असं असू दे, आता काढू नको बाहेर.
काढून गोतो ते रुकल.
कसे ठेव रे.
बाबा.
हा, बस बस.
प्रतीक्षा व्हिडिओ.
ये दे तू तांदूळ.
शांत राहा.
थांब दोन मिनिटं, बाहेर होते, नाव घेतो.
नको घेऊ दे, बाहेर पण वेगळा.
बाहेर काय वेगळं?
जोडी आता तुम्ही एकटे घेऊचा.
घे बाबा नाव.
घे, घे, घे.
बऱ्यापैकी नाव घेतो.
घे.
काय घेऊ आता मी?
खाली उतरा नको अजिबात, तिकडे
मोबाईल मध्ये बघितलं ना.
पाठपुरीची असतात आधी.
ए भाजी भाजी मिरची
याला तर झाला तुला कोण घातली ती आता कोण नाही लागून.
आपल्या गावात नाव सांगायचं. त्यांनाच सांगा पाहू.
नाव
भाषिक बंद वर इलय. हे ऐके, भाषिक बांधव वर इलय, वर गरम होतोय, हर्षदाचं नाव घेतोय, आधी खाली येतोय.
ती झिलाक विचारते मोजून झालं.
तुझ्याकडे बाहेर वाईट दोघांकडे.
बघू नको
सासून काय करायला?
सड असड आहे तांदूळ. धर.
तिच्याकडे बी.
ही काय असं
<laughs> तिच्याकडे घेते.
आता मोज.
माका साशेन विचारलेलं ना, मी खरोखर घाबरलोय.
मोज मोज.
आधी मोज तरी, मग सांग त्या का.
तिला बोलव.
सगळे आधी मोज, सगळे घे तांदूळ.
सगळे तांदूळ.
हे सगळे मोजू.
ती दिसत नाही.
सगळे मोज. काय करणार तो?
हे बाबा इकडे ये. कोणत्या गेल्या तुझ्याकडे?
आवाज होता तरी.
हात मार गे.
विचार.
तिला
पप्पा उठा. कमी कसे झाले रे?
ए, अरे किती दिलं तांदूळ?
तांदूळ काय गेले याच्यात?
बायको विचार, तू तांदूळ कुठे गेले म्हणून.
पाहुणे आलेले त्यांच्यासाठी दिले.
बरं गेलं.
अरे पण तांदूळ कमी नाही तसे. काय केला काय दोघांनी? हा?
आल्यात कधी शिजून?
विचार रे तांदूळ बाकीचे काय केलं विचार नाही.
विचार काय?
विचारलं झाला पण सांगून.
मग ती काय
बाबा त्यांका जेवण करून घातलं.
बाबा येले त्यांका जेवण करून घातलं म्हणून सांग.
बाबा आलेले, त्यांका जेवण करून घातलं.
तेव्हा चोरून ठेवले तांदूळ.
काय केलं बाय?
चोरून ठेवले तुझ्या बायको तांदूळ बघ.
तो बायको तांदूळ चोरून ठेवले देव काय काय या बाबा? हा?
एक प्रकारचा खेळ झाला.
आपण अंगठेवर हे करतो ना, ह्यो खेळ खेळवायचे.
हे खेळ खेळवायची अगोदर, नंतर तुमचे ते अंगठे बिंगटे.
नाव घ्या मस्त पैकी माझ्या.
मालवणीमध्ये घे
तुका येत असं तुझे मालवणमध्ये.
नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, दिवेशरावांचं नाव घ्यायला नेहमीच मी हजर.
अरे वा. सगळ्यांनी घ्यावा.
धर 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 धर.
वाचलो.
Good morning. आणि हा नेक्स्ट डे आहे आणि आम्ही आता मुंबईसाठी रिटर्न चाललो आहे, कारण की झालं आमचं, संपलं आता <laughs> सगळं देवदर्शन ऑलमोस्ट करून झालेलं आहे. तर आम्ही इकडे थोडा वेळ थांबलेलो श्री गणेश कृपा जनरल स्टोअर. तिकडे मोदक खोबऱ्याचे खूप छान मिळतात. घरातून निघालो आहे आम्ही सकाळी सात वाजता आणि आता I think साडेदहा झाले असतील. आणि इकडे आम्ही थोडा वेळ निघाल्यापासून आत्ता थांबलो आम्ही इकडे संगमेश्वरला. ठीक आहे, आपण दिवेशला विचारूया, आपण संगमेश्वरला आहे ना? संगमेश्वरला आहे ना?
हम्म.
हा, तर आम्ही संगमेश्वरला थांबलेलो आहे श्री गणेश कृपा जनरल स्टोअरमध्ये. आम्ही खोबऱ्याचे मोदक घेतले आहेत आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहे आत्ता, कारण आम्ही चाललो आहे चिपळूणला माझ्या गावी. मला दुकान दाखवते. खूप छान मिळतात मोदक, मी खाऊन पण बघितला, टेस्ट करून मस्त होता. चलो. काय मग कसं वाटतंय?
काय नाही.
पप्पा काय बोलता?
हा बोला, आलात?
आलो.
वा वा.
घरी कोण नाही आमच्या सध्या, सगळे मुंबईला आहेत. पप्पा आलेले दत्त जयंतीसाठी गावी.
या.
आता त्याला पुढे येऊ दे, तू नंतर ये.
चला.
नाही, तू ये पुढे, नंतर ती ये.
हा.
हा, जावयाने आधी यायचं ना आमच्याकडे.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तर आम्ही आता घरून निघालो आहे. तर आम्ही आता मंदिरात जाऊ दत्ताच्या, सुकाई देवीच्या, त्यानंतर आमच्या घरच्या देवाच्या पाया पडू आणि मग त्यानंतर आम्ही पुढे जाऊ. काय
झालं आता सगळं, आता तिला सुखाच्या देवात घेऊन जा.
हे माझं घर आहे जे तुम्ही सगळ्यांनी आधीच बघितलेलं आहे.
मी नव्हतं बघितलं ना समोरून.
हां, तर आम्ही आता घरच्या देवाच्या पाया पडायला जातोय.
आता घरच्या देवाच्या पाया पडायला जातो ना.
काय बोलता?
हे घे बरोबर.
आता दत्ताच्या मंदिरात जातो. उद्या दत्त जयंती आहे, त्यामुळे सगळं मंडप वगैरे घातले. तर उद्या इकडे प्रोग्राम असेल, कार्यक्रम असेल. आम्ही आत्ताच निघतोय.
एकोणीसशे एकावन्न
हम्म.
एकावन्नची स्थापना आहे.
तर आम्ही आता जातोय सुकाई देवीच्या मंदिरामध्ये आणि तिकडे दर्शन घेऊ आणि मग तिकडे डायरेक्ट मुंबई. आम्ही ऍक्च्युली जाता जाता आलेलो घाई घाईत, नंतर येऊ आरामात. आता सध्या म्हटलं पप्पा आहेत का आम्ही.
रोड रोड पासून एकदम जवळ आहे.
हो,
बापरे.
तिथेच लावाय. हा.
चिपळूणला मिळतो. चिपळूण तिकडचं गाव आहे आमचं गाव. एक दिवस तुमच्या श्रीफळ पाणी मारायचं होतं ना?
सो आता
हॅलो, आता आम्ही लंच साठी थांबलेलो आहे. लंच आमचं होत आहे किती वाजता?
लंचसाठी थांबलो. नाही टायमिंग साडे तीन वाजले असतील, तीन.
तीन वाजले असतील, त्यामुळे खूप भूक लागले. तर आता लंच करू आणि मग पुढे जाऊ.
हम्म.
आम्ही परत तिथेच थांबलो जिथे येताना थांबलेलो, हॉटेल माजलेकर्स.
माजलेकर्समध्ये.
इकडचं टेस्ट चांगली होती, तरी आम्ही व्हेज खाल्लं.
हम्म.
इकडचं नॉनव्हेज I think खूप जास्त चांगलं लागतं.
या तुम्ही नॉनव्हेज खाण्यासाठी, नॉनव्हेज एक नंबर लागतं.
हा, खेड खेडमध्ये आहे ना?
कुठला पण खा, मासे खा, चिकन खा.
खेडमध्ये आहे ना?
हा खेडमध्ये आहे.
हा
आपला सीएनजी पंप जो आहे, सीएनजी पंपच्या ऑपोजिट साईडला आहे. आम्ही आता जस्ट सीएनजी भरून आलो.
हा,
अजिबात लाईन नव्हती ऑफ सीझनमुळे, मजा आली. पहिल्याच लाईनमध्ये भेटला, पहिलीच गाडी आमची होती. सो आता जाऊ, जेवू, फोटो करू आणि मग नंतर घरी जाऊ.
खूप भूक लागलं खूप.
चालेल, चला.
तुम्हाला दाखवते हॉटेल.
काय दाखवतेस?
काळोखामध्ये हॉटेल दाखवलं, आता उजेडात दाखवलं. आम्ही ऍड करतोय हॉटेलची. पण खरं चांगलं आहे जेवण. तर नॉनव्हेज वगैरे जे खाणार आहेत त्यांनी तर आलं तर चालेलच पक्का.
जर जवळचे कोण असेल तर थर्टी फर्स्टला पण येऊ शकता.
हा. चना कोळीवाडा Veg starter.
लिंबू पित होतो.
Okay.
मस्त लागतं, टेस्टी.
कसं जायचं?
हा हा पूर्ण असा घाट पूर्ण चढून त्या मंदिराच्या इथून रस्ता जायचा पहिल्यांदा. आता तो डायरेक्ट केलाय असा आपण.